नमस्कार मित्रांनो, जनरल नॉलेजमधला हा आठवा प्रश्न आहे की जगातील सगळ्यात मोठं विमानतळ कोणतं? आपल्याला वाटतं अमेरिकेत असेल, रशियात असेल, चीनमध्ये असेल. नाही, छोटा देश आहे भारताच्या दृष्टीने. तर सौदी अरेबियामधलं किंग फहद आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जगातलं सगळ्यात मोठं विमानतळ आहे. किती मोठं आहे असा आपला प्रश्न आहे. किती मोठं असेल? मोठं असून असं तर अख्खी मुंबई त्या विमानतळामध्ये बसू शकते, एवढं मोठं ते विमानतळ आहे. ऑक्टोबर 1999मध्ये ते सुरू झालेलं आहे. दरवर्षी साधारणतः 2 कोटी लोक त्या विमानतळावरून प्रवास करतात. जगातली सगळी मोठी विमानं त्या विमानतळावर उतरू शकतात. दोन धावपट्ट्या समांतर, 4000 मीटर म्हणजे 4 किलोमीटरची एक एक धावपट्टी आहे. त्याचा एरिया जो आहे तो 780 चौरस किलोमीटर एवढा मोठा तो आहे. ते मुंबईच्या एका टोकाहून दुसऱ्या टोकाला जायला जेवढा वेळ लागतो, तेवढा त्यांचा एका टोकाहून दुसऱ्या टोकाला जायला लागतो. अर्थात तिथले रस्ते चांगले असल्यामुळं लवकर जातात. मुंबईत ट्रॅफिक असल्यामुळे तो प्रॉब्लेम येतो, पण साधारणतः एरिया तुम्हाला सांगितलं की किती अंतरावर ते आहे, तर 780 चौरस किलोमीटर त्याचं क्षेत्रफळ आहे. सौदी अरेबियाचे माजी राजे जे आहेत फहद बिन अब्दुल अजीज अल सौदी यांच्या नावाने त्या विमानतळाला नाव दिलेलं आहे. जगातलं सगळ्यात सुंदर विमानतळ आहे. सर्व सुखसोयी तिथं उपलब्ध आहेत. अतिशय सुंदर इमारती आहेत, सुंदर बगीचे तयार केलेले आहेत. म्हणजे वाळवंटी प्रदेश असूनसुद्धा अत्यंत सुंदर फुलं झाडं हिरवीगार तयार करण्यात आलेलं आहे. आतमध्ये एक मोठी मशीद पण बांधलेली आहे की तिथं एका वेळेस 2000 लोक नमाज अदा करू शकतात. तर जगातलं सगळ्यात मोठं विमानतळ म्हणजे किंग फहद आंतरराष्ट्रीय विमानतळ, सौदी अरेबिया.